बुद्धं शरणम गच्छामी, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, दाराकडे वळली तुझ्या गौतमाची पावले, साऱ्या विश्वाला बुद्ध हवा, अशा बुद्ध धम्मगीतांनी आणि राष्ट्रीय कीर्तनकार हबप ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांच्या प्रबोधनात्मक कीर्तनाच्या माध्यमातून बुद्ध, कबीर अन तुकोबांच्या विचारांचा जागर करत बुद्ध पौर्णिमेची धम्मपहाट मंगलमय वातावरणात रंगली. जगाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध जयंतीनिमित्त विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेच्या वतीने धम्मपहाट कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. बुद्ध धम्मगीतांनी सजलेला हा कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, पुणे स्टेशन येथे संपन्न झाला. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समिती पुणेचे अध्यक्ष परशुराम वाडेकर, पुण्याच्या माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, महोत्सव समितीचे सरचिटणीस दीपक मस्के, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या संरक्षणशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर विजय खरे भंते यांच्यासह असंख्य बौद्ध अनुयायी उपस्थित होते. या प्रसंगी आंबेडकरी चळवळीतील मान्यवरांना सन्मानित करण्यात आले. सामूहिक बुद्धवंदना आणि त्रिशरण पंचशील पठणाने धम्मपहाट कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहाटेच्या हलक्याशा गारव्यात राष्ट्रीय कीर्तनकार हबप ज्ञानेश्वर महाराज वाबळे यांनी वारकरी आणि बुद्ध विचारांचे नाते उलगडले. वारकरी समाजाचा पाया तथागत गौतम बुद्धांच्या विचारातच असल्याचे सांगताना त्यांनी जगद्गुरू संत तुकारामांच्या अभंगांच्या बुद्ध तत्वज्ञानाशी असलेला संबंध आपल्या ओघवत्या वाणीतून उपस्थितांना सांगितला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या माध्यमातून दिलेला न्याय आणि समतेचा संदेश देणारे बुद्ध तत्वज्ञान व वारकरी संप्रदायातील संतांच्या विचारातून असल्याचेही वाबळे महाराज यांनी नमूद केले.